बघा इथून बघा पूर्ण आहे ना अख्ख्या वांबेन वांबेन बघा जबरदस्त डायरेक्ट. तर बघा हे असे वांबीचे पीस घेतल्यात बनवून. ही अशी वांबीची रेसिपी चालली. तर आलोय परत एकदा एकदम भारी जागेमध्ये. बघा इकडे एकदमच माळमाळ एकदम जबरदस्त असं जागा आहे या साईडला. आणि त्याच्यातनं जे आहे ना इथं खोलदरीमधनं आहे ना नदी आहे, तर ह्या नदीला आहे ना वांबी भेटतात, त्याच्यामुळेच आलोय वांबीसाठी आहे ना. कालच संध्याकाळी आहे ना जाळे लावून गेलोय, तर बरीचशी जाळे लावल्यात, पण इतकं पाणी सुद्धा आहे ना वाहत आहे पाणी, कारण तर आहे ना पाऊस पडतोय आणि त्याचं आहे ना पाणी पुरं झालंय. तुम्हाला जवळून दाखवतोय. खाली उतरल्याच्या नंतर आहे ना एकदम धार आहे. तर तशा ह्याच्यामध्ये जे ना जाळे लावल्यात, कडकडाने लावल्यात. बघू वांबी भेटतात का आजच्याला. फक्त आहे ना वांबीची जाळे लावल्यात, दुसरी कंची जाळे नाही. बघू त्याला कोणकोणते मासे भेटतात. बरंचसं खाली जायचं अजून. बघा किती खोल दरी दिसते तिकडं, आणि तिकडे ना खाली उतरायचंय आणि पलीकडच्या साईडला जायचंय, कारण तर आहे ना पलीकडच्या साईडला एकदम भारी जागा आहे. तर आजच्याला अक्षय पण आलाय आणि पिंकी. तर इथं गाडी ठेवली आता, आणि इथवर आहे ना दुपारच्या वेळेस आहे ना जाळे सुद्धा काढून आणायच्या तिथं घेत्या वेळेस. तर चला आता खाली जाऊ. इथं आहे ना चांगला मोकळा जागा आहे आणि दगडी पण आहेत. तर इथं जे ना थांबायचं आहे, इथं चहा करून घ्यायचा आहे पहिला, तर त्याच्यानंतर मग उतरून मी पाण्यामध्ये. या साईडला सुद्धा जाळे लावल्यात, जास्त जाळे ना तिकडे खालच्या बाजूला लावल्यात, कारण तर तिकडे ना मोठा डोह आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे जाळे लावल्यात. ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना 2 जाळे लावल्यात.
पटकन बनवून घेते चहा.
हा तर बघा चहा पण झालाय आता, मस्तपैकी प्यायला लागणार आहे. त्याच्यानंतर उतरायचं आहे पाण्यामध्ये, आणि पाण्यामध्ये उतरलो ना तर बराचसा उशीर पण होतो.
बघा इथे.
चहा आणि टोस्ट पण आणले ते आता आता. तर या चहा प्यायला आता चहा पिऊन घेतो, त्याच्यानंतर आहे ना लगेचच पाण्यामध्ये उतरायचंय, उरकायचंय, कारण तर कपडे बदलायच्यात पहिले तर, आणि जाळे काढायला जातोय आता मी, कारण तर उशीर होईल निघायलाच पाण्यामधनं आहे ना बराचसा उशीर होतोय.
दादा चला.
तरी सुद्धा आहे ना जास्त काही जाळे लावले नाही. आणि आजच्याला आहे ना जर वांबी भेटल्याच तर रेसिपी सुद्धा आहे ना वांबींचीच बनवायची, नाही का पिंके?
हा,
वांबीचीच बनवायची रेसिपी आजच्याला, तर तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर चला कपडे बदलून घेतो, आणि पहिलं तर त्या खालच्या बाजूला जाळे लावल्यात ना ते काढून आणायच्यात, मग तुम्हाला इथले दाखवणच पिंकी जवळून.
लवकरच भात करून घेते, कारण की पाऊस पण येतोय आता सारखा. या साईडला तर सारखाच पडत असतोय पाऊस. तर आधी भात घेते घालून.
भात तर शिजलाय बघा, पाणी पण आटलंय त्याच्यातलं. भात घेतलाय उतरून, आता फक्त कालवणाची वाट बघायची आहे. बघा त्या साईडनी जाळी काढत काढत आल्यात वरती इकडं या साईडला. आणि जाळी तर लय खराब झाल्यात, लय कचरा पण लागलाय त्याला, शेवाळ असते ते. हिथंच खाली होती, जवळजवळ दोन भेटल्यात वांबी त्या साईडला. या साईडला तर मासे नाही सापडले, बरं तिकडच्या साईडला दोन वांबी लगेच दिसल्या. जवळजवळ तिथं दोन होत्या आणि या साईडला इथं दोन आहे. बघा आता आल्यात, जाळं झालंय काढून. आता किती मासे भेटल्यात बघू, वांबी किती सापडल्यात.
या साईडला हे आहे ना, इकडं कशा वांबे भेटतात, उथळ पण नदी धार आहे, या साईडला धार असते. आणि या अशा दगडी आहेत ना, दगडींना आहे ना वांबे असतात दगडींमध्ये. आणि हे असे झुडपं असतात ना त्याच्या खाली असतात. तर वांबे बरेचसे भेटल्यात, दुसरे मासे सुद्धा भेटले. दुसरे मासे तर कमी आहेत पण वांबे जास्त आहेत.
बघा वांबी सापडल्यात आज तर ना, आपण वांबीच पकडायला आलतो ना.
बघा इतके वांबे आहेत. हा, आणि वांबे भेटल्यात.
बघा किती वांबी आल्यात,
तर रेसिपी सुद्धा आहे ना वांबेचीच असणार आहे आजच्याला.
आणलेत.
आणि मार्केटला सुद्धा जायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोच. मार्केटला तुम्हाला बघायला भेटणारच आहे किती वांबे आहेत आणि कसं काय. तर आता आहे ना बाहेर सुद्धा निघून आलोय आणि आता लगेचच आहे ना वांबे काढायच्यात. पाहिलं तर रेसिपी बनवायची वांब्यांची. आणि बऱ्याच दिवसानंतर जवळजवळ आहे ना 7-8 महिने झाले वांबीची रेसिपी बनवलेली. त्याच्यानंतर आजच्याला, कारण तर आहे ना वांबी भेटतच ना अजिबातच, विकायला सुद्धा आहे ना बरीचशी गिरायकं सुद्धा येतात मार्केटला, पण वांबी काही जास्त भेटतच नाही. तर आज स्पेशल वांबीसाठी आलतो आणि वांबी भेटलत नंतर नंतर. तर शेवटचं जाळं होतं ना त्याला तर इतक्या वांबी भेटल्यात ना, जवळजवळ आहे ना 9-10 भेटलं तर एका जाळ्याला वांबी, इतक्या वांबी भेटल्यात. तर एकदम भारी काम झाले. आता त्याच्यातल्याच वांबी काढायच्यात आता रेसिपीला. पिंके काढ, चल आता घे काढून.
द्या तुम्ही काढून, मी माझ्या हाताने जाते मग.
हा, तर वांबी काही जास्त भेटत नाही आणि एखाद्या वेळेस ना पिंकी घालून त्याच्यातली एखादी निसटतात त्या हातामधनं ना लगेच त्याला काटे सुद्धा असतात आणि काटे मारतात तर मग निसटतात. तर आता घेतोय मी काढून, तुम्हाला सुद्धा ना दाखवतोय. जास्त काय आपल्याला लागायचं नाही, 2 किंवा 3 बास होते नाही का पिंके?
हा बघा आता वांबी काढायला लागल्यात.
याच पिशवीमध्ये डायरेक्ट गांजर काढणार आहे मी, मग त्याच्यातूनच तिथं काढता येते आणि परत ठेवू मासे. मग
बघा नुसते वांबीच दिसत्यात त्याच्यात.
बघा नुसते वांबे आहेत एकदमच मोठ्या साईजच्या. बघ दाखव चल. हे आहेत ना, या सगळे वांबे आहेत, ह्या वांबे आहेत बघा, या सगळ्या ना वांबे आहेत बघा. इथून बघा पूर्ण आहे ना अख्ख्या वांबे वांबे आहेत बघा, जबरदस्त डायरेक्ट.
बघा वांबी
अंडेवरचे
अंड्यावरचे आहे. किती काढल्यात बघा, 2 वांबी काढल्यात.
दोन, अजून एक काढू ना.
हा बघा 3 वांबी काढल्यात. तर आता
आणि अजून ना भरपूर आहे, अजून भरपूर आहेत, पण आपल्याला बास होणार आहेत तीनच.
हा घ्या ठेवून आता. ये बघा वांबी इथं जिवंत आहे ते बघा कशा हालत बघा, ते सगळं जिवंतच आहे ना.
हा तर आता घे चल पाटक्यानी,
हे बघा वांबी 3 काढल्यात. आता त्याचं कालवण बनवणार आहे मी.
अर्धा किलो होतील ना, बास झाले आपल्याला.
हा
एकच हे ना पावशेरची वांबा असणार आहे ही एकच, आणि या दोन आहेत ना या थोड्या बारक्या साईजच्या ह्या पावशेर, तर अर्धा किलो आहे ना, अर्धा किलोच्या आसपास होतीनच.
हा
तर बघा इथं आहे ना वांबेच्या खावले काढून घेते, मग साफ करते पहिलं तर वांबे, आणि त्याला आहे ना बारीक बारीक खावली सुद्धा असते.
खवल्या असत्या बघा, लय बारीक
हा एकदमच बारीक खावल्या असतात आणि त्या साफ करायच्यात. आता बघा
सगळ्या झाल्यात बघा काढून.
झाले ना सगळ्या, हे साईडने राहिले ना अजून.
हा या साईडने आहे ना,
तर अंड्यावरची वांबे ही, आणि अंडी सुद्धा आहे ना त्याची एकदमच भारी असतात. लोळ्या किंवा मळे मासे असतात ना त्याच्यापेक्षा ना वांबीचे अंडे ना एकदमच मोठे असतात. आता आहे ना वांबीच्या तर खावल्या काढून झाल्यात, आता फक्त आहे ना पीस बनवायच्यात. आणि एका वांबीचे तर बनवल्यात पिंकीने पीस. बघा इथं अंडे आहेत ना पिंके,
आहे ना अंडी,
तर एकदमच भारी पीस होणार आहे वांबींचे, जबरदस्त डायरेक्ट.
अंडी सुद्धा आहे त्याला.
हा.
हे बघा किती अंडे, भरपूर अंडे आहे बघा.
हा बघा वांबीचे अंडे बघा, हे असे असतात एकदमच मोठी मोठी.
तर कापून घेते.
हा घे कापून. तरी सुद्धा आहे ना सुरीने जास्त काही वांबी कापायला जमत नाही ना पिंके.
हा.
वेळेवरती एकदमच भारी, पण आपल्याला काय वेळ इकडं आणता येत नाही, कारण तर बरंचसं आहे ना वजं पण असतंय.
हे बघा अंडे किती निघाले त्याचे, मस्त.
हा अंडे बघा एकदमच बघा किती मोठे मोठे असतात बघा वांबीचे अंडे, जबरदस्त डायरेक्ट. वांबे ना एकदम काटे पण कमी असतात आणि पीस पण एकदमच मग कडक होतात वांबीचे.
हा.
आणि दुसऱ्या माशांचे कसे असे मऊ पीस पडतात कालवण बनवल्याच्या नंतर, पण वांबीचे पीस आहे ना एकदमच कडक असतात.
आणि खायला पण मस्त लागते ते.
हा एकदमच भारी चव असते वांबीला. पिंके झाले ना साफ करून?
हा, साफ करून झालंय.
दाखव चल पीस जवळून.
हे बघा
हे बघा वांबीचे पीस हे असे एकदमच भारी.
चल
आणि इतके पीस पाडल्यात वांबे साफ करून.
चल ना.
आणि वांबेला काय जास्त आहे ना कचरा पण नसतोय. हे पीस सुद्धा बनवून घेतलेत असे. तर आता आहे ना लगेचच इकडं इस्तू पेटून घ्यायची आणि लगेचच सुरुवात करायची कालवण बनवायला. तर वांबीची रेसिपी इथंच बनवायची. तर बघा पिंकी आहे ना आता कांदे घेते कापून.
बघा मी चमचा विसरले,
ही काठी आहे वल्ल्या झाडाची आणि ती बघा साळून घेतली आता चांगली. चमच्याचा वापर करायचा आहे ह्याचा. चमचा पिंकी आहे ना विसरून आले.
तर त्यानेच कलवणार आहे मासे.
हा मासे ना उलटे पालटे करायला लागते, त्याच्यामुळं काठी तर पायानंच नाही का पिंकी. आणि परत ते मसाले पण मिक्स करायला लागणार आहे, त्याच्यामुळे हे करून घेतलं एकदम स्वच्छ.
हा,
बघा
नीट चालायला लागते.
हे बघा हे असं घेतलंय पिंकीने, मिरच्या आणि कांदा तेवढंच आहे ना पिंके?
हा, अजून आहे ना, टोमॅटो आहे, लसूण आहे.
अजून काय आहे? हा बघा चालू झाले आता वांबीची रेसिपी नाही का पिंके?
हा.
तर आता आहे ना पिंके बघा इथंच आहे ना दगडावरती मस्त दगड पण भेटले आणि त्याच्यावरतीच सगळे काय घेतले कापून. रानामध्ये आहे ना बऱ्याचशा गोष्टी विसरून आलो ना तरी सुद्धा आहे ना बऱ्याच असतंय सामान रानामध्ये सुद्धा, तर त्याने जमतंय. इथं दगड बघा चांगले, परत हे चमचा नव्हता तर हे काठीचंच बनवलंय, एकदम भारी असतंय. आणि माशाचं कालवण बनवायला नदीला तर एकदमच भारी मजा येते नाही का पिंके?
हा, नदीला चव पण लय भारी लागते मा.
आणि त्याच्यात वांबीची आजच्याला रेसिपी असणार आहे. अक्षय, तुला आवडते का वांब? तर अक्षयला सुद्धा आहे ना वांब आवडते. घेसल टाकून.
यो आपला चमचा बघा कसा.
काय तर एकदम भारी आहे.
हा, त्याने पण चलवता येतंय ना. कांदा, टोमॅटो, मिरच्या मस्त त्याने हलवायचं असं.
तर बघा तिकडे ना मसाले सुद्धा काढून घेतल्यात पिंकीने, नाही का?
हा, टाकून पण घेते आता. सगळे मिक्स मसाले आहे घरनं आणलेले.
पाण्याचे सुद्धा काही कमी नाही, तिथूनच आणलंय लगेचच पिंकीने.
किती स्वच्छ पाणी आहे ना.
थोडं पाणी टाकून घेतलंय काय?
हा, तर शिजवून घेते कांदा टोमॅटो ते.
हा, तर बघा आता ना मासे टाकून घ्यायच्यात. वांबीचे पीस बनवल्यात बघा हे आता जबरदस्त डायरेक्ट. ही अशी वांबीची रेसिपी चालली बघा. पीस पण टाकून घेतलेत आता, एकदम भारी बघा दिसायला लागल्यात हे अंडीवरती. तर हा ते पातेलं आता सरकते कारण तर पकडही ना आणली.
पातेलं.
बघा एकदम भारी कलर दिसायला लागलाय बघा आता. वांबी मिक्स झालं त्याच्यामध्ये आणि पीस बघा एकदमच लगेच कडक झालेत बघा त्याच्यामध्ये. तर
किती भारी दिसायला लागलंय ना आता.
हा,
तेलाला पण तरी आली.
एकदम भारी दिसायला लागल्यात बघा पीस, जबरदस्त डायरेक्ट. थोडं बघा आता आहे ना झाकून टाकलंय वांबीचे पीस. त्याच्यानंतर आहे ना उघडून मग दाखवते परत. चांगले दिसणार आहे आता, अजून शिजते त्याच्यामध्ये वाफेमध्ये. हा उघड बरं. बघा आता बरंच बघा पीस बघा कसे आता उकडल्यात बघा, एकदमच भारी नाही का?
हा, वास पण लय भारी सुटलाय त्याचा. तर पाणी वतून घेते थोडं.
हा
बस झालं एवढंच ना.
बस. तर मस्त आता आहे ना फुटून शिजल्यात बघा. वाफेवरती आहे ना पहिलं तर शिजवल्यात मसाल्यामध्येच, त्याच्यानंतर पाणी ओतून घेतलंय. तर आता आहे ना हे झाकून घेतलेलं आणि बघा वांबीची रेसिपी इकडं शिजते.
अंडी बघा त्याची, हे बघा अंडी कशी झाल्यात मस्त. कोथिंबीर टाकून घेते.
तर बघा आता आहे ना कालवण उतारून घेते पिंकी. हे बघा घेतले आता. तिथं आहे ना तिथं चांगल्या सपाट दगडी आहेत. इथं आहे ना बारीक बारीक, त्याच्यामुळे तिकडं बसायचं आता. मोठे दगडे चांगल्या खडक आहे एकदम भारी. इथं खाली ठेवू ना तर सांडण तिथं वरती ठेवलंय.
कुठं?
इथं खाली ठेवू.
इथं.
हा हे बघा झाले वांबीची रेसिपी. तर आता झाले सगळं, आता फक्त बाकी आहे जेवायचं. तर आता पिंकी सुद्धा आणते भांडी, कालवण तर आणलं इथं. आणि आजच्या ना घरनं सुद्धा ना बाजरीची भाकर बनवून आणली आणि तरी सुद्धा ना भात थोडा बनवला इथं. तर आता जेवू. तर वांबीचं कालवण बनवलंय आणि ते आता वाढून घेते. ताटं सुद्धा घेतल्यात.
तर मी वाढून घेते.
हे बघा, तर तुम्हाला दाखवते आता जवळून. बघा पहिलाच वांबीचा पीस. तर बघा वांबीचे रेसिपी आणि वांबीचे पीस सुद्धा एकदमच भारी बघा. तर बरेचसे पीस आहेत, हे जवळजवळ 3-3 4-4 तर येणारच आहेत नाही का.
हा.
बा झाले तोपर्यंत घ्या चला तुम्ही पण. हे असं वांबीचं कालवण बनवलंय, घे वाढून. तर बघा पिंकीने पण घेतलंय इथं, मला पण ताट आलंय वाढून, अक्षयला सुद्धा. तिकडं अक्षयने बघा कांदा घेतलाय कापून, कांदा परत बाजरीची भाकर. ही बघा बाजरीची भाकर आणि वांबीची रेसिपी तर एकदम भारी, मजा येणार आहे खायला. तिकडं भात पण आहे. तर आता आहे ना करतोय आम्ही लगेच सुरुवात जेवायला. हे कसं लागतंय अक्षय?
मस्त.
मस्त लागतंय ना? तर बऱ्याच दिवसानंतर आपण वांबीची रेसिपी बनवली नदीवरती. आता बघा पिंकीने पण केली इकडे सुरुवात. हे बघा
मस्त झालंय कालवण वांबीचं.
तर तुम्हाला दाखवतो आता खोलून. बघा हे असे पीस होत्यात एकदम भारी, एकच नंबर, एकदम भारी लागतंय. इतकी भारी चव आहे ना, डायरेक्ट जबरदस्त. तर आता आहे ना भात पण घेतलाय, भाकर संपली, आता भात घेतलाय बघा. तर भाता संग आहे ना खातोय आता.
आता जेवण सुद्धा झालंय. आता आहे ना पटापट उरकायचंय. पहिले तर आहे ना जाळे आणि टूप ते सगळे ना सामान वरती गाडीपाशी आहे ना ठेवून यायला लागणार आहे परत, कारण तर आहे ना बरेचसे जाळे आहेत आणि ते पण वजं झाले आता. बाकी जाळ्यांना आहे ना कचरा पण अडकलाय, त्याच्यामुळे ना वजं भरपूर झाले आता. पहिले तर आहे ना 2 खेपा करायला लागणार आहे जाळ्यांचे असं वाटतंय, आणि त्याच्यानंतर मासे घ्यायला यायला लागणार आहे. तर आता अक्षय आणि पिंकी जेवते तोपर्यंत आहे ना आता मी उरकतोय, ती जाळी आहे ना थोडी वरती ठेवून येतोय आता गाडीपाशी. तर आता आहे ना निघालो आम्ही मार्केटला. सगळं उरकलं आता ना पिंकी, सगळं उरकलं आता.
हा,
पिंकीने बघा भाजी सुद्धा आहे ना तोडली इथं जवळच.
तिथंच दिसलेली इथं वरती, तर एवढी सापडली.
हा, कारण तर हे डोंगर साईट आहे ना, जशी काही नदीच्या साईडला आहे ना हे डोंगर भागच आहे, उंच जागा आहे. आणि अशाच ह्याच्यामध्ये ना त्या भाज्या पण असतात रानटी. तर ती कोळ्याची भाजी आहे ना का पिंकी, कोळ्याची भाजी आहे ते.
हा,
बऱ्याचशा भाज्या असतात या साईडला तर, पण इथं जवळच ती भेटली भाजी. तर आता आहे ना मासे सुद्धा काढून घ्यायच्यात इतक्यातच.
तर आम्ही चाललोय मार्केटला.
पाणी इतकं वाढलंय ना, बरंच वाढलंय. कारण तर बघा तिथंच आपण कालवण भात कालवण बनवलंय आणि इतकं पाणी वाढलंय ना, इतक्या जवळ पण नव्हतं मागाशी पाणी. तर बघा ह्या नुसत्या वांबे आहेत ह्याच्यामध्ये जास्त. तर तुम्हाला दाखवतोय आता मार्केटला गेल्याच्या नंतर पाठीमध्ये होतो. तर निघालो आता आम्ही. बघा एकदम चालायला सुद्धा आहे ना नुसत्या दगड आहेत ह्या साईडने, खाली बघूनच चालायला लागतंय, कारण तर एकदमच मोठ्या मोठ्या दगड आहेत. हे चल पिंके पाटक्याने. तर आलोय आता गाडीपाशी येऊन पोहोचलोय. तर चला आता आहे ना मार्केटला जायला लागणार आहे. निघायला आता उरकलंय सगळं. तर चला मार्केटलाच भेटू आता. तर आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलो आणि पिंकी गेली तिकडं खाली. आणि आता आहे ना मासे घेतोय काढून मी. तर आजच्याला ना थोडं लवकर आलोय, 3लाच आलो आजच्याला मार्केटला. गिऱ्हाईक सुद्धा बघा येऊन थांबलंय इतक्या लवकर सुद्धा. तर मासे तर लगेचच खपणार आहे, ते काही राहत नाही मासे जास्त. तुम्हाला बघायला भेटणच आता जातोय खाली घेऊन आणि पाठीमध्ये वतू आंबे किती आहेत त्या तुम्हाला बघायला भेटन आता. तर बघा ते मासे आणलेले ना आपण, आता ते पिंकीने वतून घेतात पाठीमध्ये.
तर बघा हे सुद्धा आहे ना मासे सापडलेले तिकडं आजच्याला आपल्याला बारीक बारीक आहेत ते.
किती देऊ? अर्धा किलो.
तर मार्केटला आहे ना दुसऱ्यांचे काही मासे आले नाही, आपले लोक तर अजिबातच आले नाही बघा कोणीच, फक्त आम्हीच आलोय इथंच. बघा इकडं पिंकी, आई आणि शालू तिघी जण आहेत. रोयदासने ना मोठे सुद्धा मासे आणल्यात, त्याला नदीला भेटल्यात मासे, कटले मासे भेटल्यात दोन. तर बघा तिकडं आई कापून घेते. तर वांबे ना साफ करता वेळेस तुम्हाला दाखवते आता. तर बघा आता आहे ना पिंकी वांबेच्या बघा खावल्या कशी काढते, खावल्या सुद्धा काढायला लागतात येळेवरती घासून.
40-50. हा.
हे असे.
हा ना. हा, डायरेक्ट डायरेक्ट बघतो.
40. 40 रुपये पाव आहे का?
तर वांबे होते ना ते सगळे संपल्यात, जवळजवळ आहे ना 2 ते 2.5 किलोपर्यंत होते वांबे, इतकं काही सापडत नाही वांबे. तर बऱ्याच दिवसानंतर सापडलेले आणि त्या पण आहे ना लगेचच संपल्यात बघा. अजून सुद्धा मार्केट भरणार आहे, सुरुवात झाले आताशे आणि गिऱ्हाईक बघा किती आहे. तर चला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.